Hello hi friends, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि हे बघा, सकाळी पहाटे पहाटे जाऊन भाज्या घेऊन आले आणि मी आता सकाळ सकाळचा आता नाश्ता करायला घेतले इकडं. आणि नाश्त्याला मी करत आहे पोहे आणि पोहे आणि चहा सगळ्यांना मी नाश्ता बनवून देऊन झालं ना, मग मी सगळे भाज्या निवडून घेणार आहे आता. कारण भाज्या तशीच ठेवले ना मग दिवसभराचा थोडं वेळ भेटत नाही. मग आणले की पहिलं मी भाजी साफ करून ठेवत असते फ्रीजमध्ये. आणि बघा, मी भाजी काय काय घेऊन आले. 2 पेंडी मी मेथी घेऊन आले आणि फ्लावर आणि कढीपत्ता घेऊन आले भरपूर अशी. आणि भाज्या कशी एकदमच आणून ठेवते मी, कारण भाजीचा मार्केटमध्ये गेलं ना मग असं आणून ठेवले की बरं पडतं त्यामुळं. आणि भाजी निवडून घेतल्यानंतर मग मी एक पेंडी मेथी मी आज करणार आहे आणि दुसरा पेंडी तुम्ही असंच निवडून साफ करून मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आणि मी तुम्हाला आज सांगणार आहे की मी भाजी कुठून आणते आणि कधी जाऊन घेऊन येते आणि कोणत्या मार्केटला जाते, हे सगळं मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि खरं तर ना भाज्या असं तुम्ही नॉर्मल मार्केटमध्ये गेलात ना, खरं तर भाज्या खूप महाग असतात. आणि आत्ता सध्याच्या सीझनमध्ये तर भाज्या खरंच खूप महाग आहेत. आणि आता थंडीमध्ये थोडी स्वस्त आहेत, पण जरा थोडी थंडी कमी झाली ना, बघा पुढच्या महिन्यात खूप भाज्या महाग असतात. पहिला कसं 10 रुपये पाव वगैरे भाजी भेटत होतं, 10 रुपये 15 रुपये, आणि आता तसं नाही आहे. आणि आता 20 रुपये 25 30 रुपये पाव भाजी आता सध्या आहे. त्यामुळं आणि तुम्हाला जी नॉर्मल असं मार्केटमध्ये भेटतं ना तो भाव 30 रुपये पाव, 60 रुपये अर्धा अशी भाजी भेटतं. आणि तुम्ही मेन मार्केटला गेलात ना, जिथं तुम्ही भाजी गावावरनं बघा मोठे मोठे टेम्पो येतात, तिथून जर तुम्ही भाज्या घेतलात ना, जिथं मार्केटमध्ये तुम्हाला जर का 30-35 रुपयाला जर का अर्धा किलो भाजी भेटत असेल ना, तिथं तुम्हाला 10-15 रुपये 10-15 रुपयाला तुम्हाला अर्धा किलोची भाजी येतात. त्यामुळं तुम्हीसुद्धा तिथं जाऊन तुम्ही घेऊ शकता. आणि मी नेहमी मार्केटमधनंच घेऊन येते. सकाळ सकाळी जरा जावं लागतं तेवढंच, पण स्वस्त मिळतात भाज्या. खरंच तुम्हीसुद्धा सकाळ सकाळचा तिकडे जाऊन भाजी आणून बघा, खरंच खूप छान अशी भाज्या भेटतात बघा. एकदम हिरवे हिरवेगार अशी भाज्या आहेत बघा, थोडीसुद्धा अशी सुकलेली नाहीत का काही नाही. आणि तुम्ही जर मार्केटमध्ये जर गेलात ना, नुसतं अशी भाज्यांवरती बघा पाणी शिंपडून ठेवलेले असतात. आणि तिथे ज्यावेळी आपण सकाळचं जातो ना तिथे भाजी आणायला, तिथे कसं एकदम असं ताजा माल असतो आणि पूर्ण असं बघा असं हिरवं हिरवंगार अशी भाज्या असतात, एकदम जरासुद्धा सुकलेले पण नसतात. खरंच खूप छान भाज्या भेटतात तिथे. मी नेहमी आणतो तिकडूनच. आणि जी सकाळची तिथे मेन गाड्या येतात ना, ते मार्केटमध्ये घेऊन येतात, तिथूनच आणतात भाज्या. आणि ते तिथून स्वस्तात घेऊन आपल्याला तिथेच रेट आपल्याला डबल करून देतात. त्यापेक्षा आपणच तिथे गेलं ना, उलट स्वस्त भाज्या भेटतात. त्यामुळं तुम्हीसुद्धा तिकडे जाऊन नक्की आणून बघा भाज्या, मग तुम्हाला असं फरक जाणवेल की बाबा हां, तिथेच बरोबर आहे, स्वस्त मिळतात भाज्या. आणि मी नेहमी तिथूनच आम्ही आणतो, त्यामुळं तुम्हालासुद्धा मी हे सांगते, खरंच तिथेच भाज्या चांगली भेटतात. आणि हे बघा किती चांगली मी मेथी बघा, किती मोठे मोठे असे पेंडे आहेत बघा मेथीचे. आणि मी 20ला 2 आणले बघा. आणि तेच मला मार्केटमध्ये बघा मेथी 20-25 रुपये, 30 रुपयाला एक पेंडी देतात आणि मला तिथे 20 रुपयाला मी 2 आणले. एवढी स्वस्त मिळतात बघा भाज्या. म्हणून म्हटलं तुम्हीसुद्धा असेच भाज्या घेऊन यावं म्हणून म्हटलं असा व्हिडिओ म्हटलं तुमच्यासाठी म्हटलं हा व्हिडिओ मी शूट केलेला आहे. आणि मी कुठून भाज्या आणले तुम्हाला आता समजलंच असेल. आणि जी मी कढीपत्ता आणायचो ना मसाल्यासोबत बघा, आपण 10-20 रुपयाचा मसाला घेतला ना, जो आपण हिरवा मसाला घेतो बघा, कढीपत्ता, मिरची आणि जे अद्रक वगैरे देतात तो मसाला बघा 20 रुपयाचा घेतलात ना, फक्त 2च काडी अशी देतात कढीपत्ता. आणि तेच तुम्ही तिथं 5 रुपये 10 रुपयाला जर का कढीपत्ता घेतलात ना, महिनाभर जातो तोच आपल्याला कढीपत्ता. असं तुम्ही 15-15 दिवसासाठी असं तुम्ही घेऊन ठेवू शकता. आणि मी बघा मला कसं सारखं लागतं डब्याला तीन भाजी वगैरे, आणि आमच्या सकाळ संध्याकाळ मला भाजी लागतातच. आणि मी नेहमी भाजी अशी आणून फ्रीजमध्ये निवडून ठेवते. आणि एक टाईम कडधान्याची भाजी असते आणि एक टाईम मला भाजी लागतं, त्यामुळं मग मी सारखं सारखं मी बाहेर जात नाही असं आणायला. एकदम 4-5 दिवसातनं मी एकदा जाऊन तिकडं जाऊन घेऊन यायचं आणि निवडून अशी मी फ्रीजमध्ये ठेवते. आणि असं निवडून ठेवलं की मग बरं पडतं सकाळच्या डब्याला पटकन असं करायला, त्यामुळं. आणि हे बघा मी आता हे जो परातामध्ये आहे ना ते मी असेच फ्रीजमध्ये ठेवणार आहे निवडून. आणि आत्ता जी सध्या मी निवडायला घेतले ना, मी ते आत्ताच करणार आहे निवडून. आणि आता मी 2-3 दिवसांनी मग ती मेथी करेन निवडून ठेवले की. आणि फ्लावर बघा किती मोठा आहे आणि तो मला 10-15 रुपयाला एवढी मोठी मला फ्लावर भेटतं तिथं. इथे साध्या मार्केटमध्ये फ्लावर आणायला गेलात ना 30 रुपये पाव, 20 रुपये पाव अशी देतात आणि ती पण थोडीशीच देतात, ती एका टायमालासुद्धा पुरत नाही फ्लावर. आणि तेच मला तिथे 10-15 रुपयाला एवढी मोठी मला फ्लावर देतात. आणि ती पण मला हा फ्लावर अशी आणले ना मी मोठी, ती मला 2 ते 3 टायमाला मी भाजी करू शकतो, एवढी मोठी फ्लावर आहे. आणि किती फायदा आहे बघा त्याच्यामध्ये. 10-15 रुपयामध्ये तुम्ही 2-3 टाईम जर भाजी करत आपल्याला करायला भेटत असेल तर किती फायदा आहे बघा त्याच्यामध्ये. म्हणून म्हटलं तुम्हीसुद्धा नक्की तिथनं भाजी म्हटलं आणून बघा आणि मला मग नंतर मग मला कमेंट करून मला सांगा. आणि हे बघा इकडं मी मेथीची भाजी करायला घेतले आणि मेथीची भाजी बघा खूप झालेलं आहे आणि ते पण एका पेंडीची भाजी आहे बघा. कडेमध्ये किती खूप झालं आहे आणि भरपूर अशी भाजी झाली बघा. एवढी मोठी मेथीची भाजी होती. आणि तेवढं आता मी साध्या मार्केटमध्ये आणा गेले ना तर 2-2 पेंडीची भाजी जरी मी केले ना तरीसुद्धा एवढी होत नाही, तेवढी माझं एका पेंडीची अशी भाजी झाली बघा केवढं. आणि हे बघा इकडं माझं मेथीची भाजीसुद्धा बनवून झालं आहे. आता मी शेंगदाण्याचा कूट टाकून आता थोडीशी परतून घेतली की माझी भाजी आता बनवून झालं आहे. आणि असं होतं हा माझा ब्लॉग बनवायचा कारण माझ्या मैत्रिणींना सांगायचं होतं मी कुठून भाजी आणते आणि कुठे स्वस्तात मिळतात हे सगळं मला शेअर करायचं होतं. आणि हा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तो मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि थोडं तरी माझ्या हा व्हिडिओमधनं तुम्हाला थोडं तरी असं हेल्पफुल वाटलं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा. जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असंच तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला भेटेल माझी डेली रुटीन. चला तर आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.